Mai Marathi my बोलीचं महाचॅनल.
ती मारवती म्हणितो या सारा गाव अंगी शेंदरा चढाय कडी फोडिली मोहर जोडिली खण चोळीचा या गसयानो वान घेऊनी वाट भरनाचा नक्कीचा दोतर जरा कुणा नेलाय माझ्या स्वामीला. म्हणितो या सारा गाव हनुमंत त्याचं नाव.
झाली रातर खाली
उतर बागे मंदी ग नऊशे पाकर पाकर नऊशे पाकर.
सख्याच्या
तुझ्या गोंडाळ्या हाताला एवढा वैराळ नटला चुडा दृष्टीन फुटला या घडणी जागडणी नदी कडणी मोर डुलतोय गुलाब्या चोळीवरी ग रंग खुलतोय खुलतोय रंग खुलतोय. एवढा वेराळ नटला माझ्या नेनंत्या बाईचा चुडा दृष्टीने फुटला गड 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 रथ चाललाय माळाच्या पोटी एक एक दोन दोन हाका मारिते काय करू काय करू गोरे वारंगलाय पाकरू. अरे वैरा दादा चुडा भर तंग तंग मैना चवळीची शेंग. आता परळी गाव गय सोन्याचा गैनाले तर वैजोबा देव ग देव ग वैजोबा देव ग. चुडा भर तंग तंग नेनंती माझी बाई मैना चवळीची शेंग. गड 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 रथ चाललाय माळाच्या पोटी एक एक दोन दोन हाका मारिते काय करू काय करू गोरे वारंगलाय पा करू.
हे बघा, इतकं नाही आहे की अजून सगळ्या उठून जाऊन.
अरे वैराळ दादा तू उतर मैदानी चुडालेवा आम्ही बहिणी लई जणी.
मध्ये
आता ग उन्हात पारवा घुमतोय बाई चाप्या बनात बनात चाप्या बनात. उतर मैदानी बिलवर भरायाच्या
मध्ये बंद व्हायची राणी,
आम्ही बहिणी लई जणी
मध्ये बंद व्हायची राणी.
मधी बंदवाची राणी रावनात पारवा घुमतोय बाई चाप्या बनात बनात चाप्या बनात.
लई आहे इथं आहे इथं आहे
शेरभरी सोन रुक्मिण माईचे काकण. म्हणलं का? शेरभरी सोन रुक्मिण माईच्या पाटल्या, किती मराठल्या.
ते हे म्हणे.
कोणतंही म्हणायचं.
पाचशेचा कात लवंगा सात जाय फळाठ, कोण्या गलीन गेला गमाय पान खात, खांद्यावरी हात पायामध्ये जोडा सका झाला येडाय, माझ्या सख्याला कोणीतरी सांगा गमाय कोल्हापुरी वाडाय.
सांगा ग माय.
रुक्मिण माईच्या पाटल्या खर सांगावं इठलाय, किती मराठल्या. चोळी तिडकी सोलापूरची, सोलापुरी बांधिला बंगला साहेब रंगला, साहेबान कळा शिकली ओ लोखंड प्रीतंब काशीला नेली.
काय का ना शिकलं गाणं गड्या त्या हिच.